श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या वतीने पुण्यावरून श्री साईबाबांची पालखी दरवर्षी शिर्डीत जात असते. त्याप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबांची पालखी बुधवार आषाढ शुक्ल चार पक्ष दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील फडके हौद चौक येथून प्रस्थान करणार आहे. या पालखी सोहळ्यासाठी लोणी काळभोर इथं असलेल्या पालखी रथाची साफसफाई व डागडुजी साई भक्तांनी मोठ्या उत्साहाने व उत्स्फूर्तपणे केली असून ही सेवा श्री साईंच्या चरणी अर्पण केली आहे. सदर पालखी फडके हौद चौक पुणे येथून प्रस्थान करते आणि वाघोली, शिक्रापूर, शिरूर, सुपा, अहमदनगर, नांदगाव, गुहा, पिंपरी निर्मळ, साकोरी मार्गे श्री साईबाबा देवस्थान शिर्डी इथे पोहोचते. या पालखी सोहळ्याचा लाभ जास्तीत जास्त साई भक्तांनी घ्यावा असे आवाहन अध्यक्ष रमेश मारुती भोसले, कार्याध्यक्ष किरण अरुण कदम, सचिव मंदार प्रभाकर शहाणे, खजिनदार महावीर प्रभाकर क्षीरसागर, विश्वस्त सदस्य गुरुप्रसाद दगडू पगडे, विजय दत्तात्रय मेथे, संजय नरहर खरोटे, गोकुळ दगडोबा राहुरकर, अरुण हरिभाऊ वीर, देविदास किसन फडतरे, संजय गणपत पवळे व समस्त श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे यांनी केली आहे.